आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
हा, चला ते लावू द्या. काय आलं का तर डुप्लिकेट आहे वाटतं.
हे नाही, डुप्लिकेट नाही, आवाज
हा.
माईक असते की बारका.
ते कसं असतंय, फिल्टर.
काळे रणजित, काळे रणजित.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गणेशोत्सवाचा सण अगदी एकाच दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या घरगुती गणेशोत्सव असेल किंवा सार्वजनिक गणेशोत्सव असेल किंवा अनेक गावामध्ये अनेक तरुण मंडळ देखील गणेशोत्सव साजरा करत असतात. परंतु गणपती बाप्पांचं उद्या आगमन होणार आहे. परंतु हीच गणपती बाप्पाची मूर्ती कशी तयार होते याबाबत आपण चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत काही गणपती मूर्ती तयार करणारे कलाकार देखील. दादा नमस्कार.
ही सुरुवात आम्ही जानेवारी ते फेब्रुवारीपासून चालू केली आहे गणेश मूर्ती.
सुरुवात कशी होती, म्हणजे अगदी त्याचे साचे असतील किंवा त्याची
त्याच्या अगोदर कच्चं मटेरियल बोलावं मागावं लागते बाहेरून. कच्चं मटेरियल एक कुठलं राजस्थानवरून येते POP, तमिळनाडूतून हे येते, कात्या येते. त्याच्यापासून पुन्हा डाय हे बघून तयार करावं लागते. गडी, नांदेडचे गडी असतात छापकामसाठी, कोटकामासाठी.
ह्याच्यामध्ये अगोदर सुरुवातीला अगोदर मातीपासून ह्या मूर्त्या बनत होत्या, परंतु आता आता त्याचं कुठंतरी POP मध्ये त्या मूर्त्या तयार करतात. तर त्याची अगोदर ही मातीची पद्धत कशी बंद झाली आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर कधीपासून सुरू झाला?
मातीच्या गणपतीचा पुरवठा तेवढा होईना, त्या काम बी होईना म्हणून ते POPचं चालू झालं.
आता सध्या ही मूर्ती तुम्ही सांगितली की जानेवारी फेब्रुवारीपासून याची सुरुवात होते, परंतु अगदी 8 ते 9 महिन्याचा त्याला वेळ लागतो. तर त्याची सुरुवातीला काय म्हणजे अगदी मूर्ती तयार करण्यापासून अगदी आपण फायनल टच म्हणतो, अगदी कलर कामापर्यंत, तर त्याची सुरुवात आणि शेवट कसं होतो?
ती सुरुवात पहिल्यांदा ती साच्यातून तयार करावं लागते. साच्यातून तयार झाली की ती वाळायला हे टायमिंग लागतं. त्यांना पुन्हा तिथनं फिनिशिंग येणार, त्याचे हात जॉईंटिंग हे होणार. हात जॉईंटिंग झाल्यानंतर म्हणजे तिथनं कलरचा हात चालू होणार. कलर मारला पेंटर असते, कलर पेंटरकडनं मारून घेतात.
पुन्हा लास्ट हातला तर कमीत कमी एंडपर्यंत होऊन जातं सगळं काम.
तुम्ही फक्त मूर्त्या तयार करण्याचं काम करता आणि दुसरे इतर बांधव आपले कलर काम करतात.
हां, आम्ही मूर्त्या तयार करतो, कलर कामासाठी बाहेरनं पेंटर बोलवतो. साधारणतः पहिले 4-5 महिने मूर्त्या तयार करतो, पुन्हा 4-5 महिने कलर कामाला लागतो.
अगदी लहानात लहान गणपती किती साईजचा असतो आणि अगदी मोठ्यातला मोठा आपल्याकडे किती साईजचा तयार होतो?
एकदाच लहानात लहान म्हणलं तर 5 इंच असते आणि सगळ्यात मोठं म्हणलं 10 फुटीपर्यंत.
म्हणजे आता हे जे काम करत असताना काही मजूर असते, काही मजुराचा तुटवडा कमी कधी पडतो. अगदी मजुराचाच प्रश्न जर आला तर आपण कसा तो म्हणजे सॉल्व्ह कसा करतो?
असं कमीत कमी साधारण त्याला गुंतवणूक जास्त आहे, तर इकडून तिकडून आम्ही पाहुण्याकडून, मित्रांकडून, पाहुण्याकडून कोण तिकडे ॲडजस्ट करून हे करत असतो.
म्हणजे हा तुमचा अगदी जानेवारी ते डिसेंबर हा अगदी कमीत कमी 8 ते 9 महिन्यापर्यंत पासूनची आहे, म्हणजे पूर्ण वर्षभर ह्याचं काम चालतंय.
हा, वर्षभर चालतं, कमीत कमी 9 महिने, 9 महिने तरी चालतं फिक्स काम.
मग आता ह्याची सुरुवात करत असताना ह्याच्यामध्ये अगोदर गुंतवणुकीचा तर विषयच आहे. म्हणजे याची सुरुवात ही गुंतवणूक ही 8 ते 9 महिन्यापासून होते आणि त्याचा बेनिफिट जो आहे तो तुम्हाला 9 महिन्यानंतर मिळतो.
हो.
आणि ही जी मूर्ती आहे ही आपण विकल्यानंतर ही कुठं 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 जाते, म्हणजे त्याला त्याचं मार्केट कसं, लोकल मार्केट, अगदी गावातील काही लोक असतील किंवा इतर काही सार्वजनिक मंडळ बाहेरगावी येऊन ह्या मूर्त्या घेऊन जातात किंवा काही जिल्हास्तरीय किंवा राज्याच्या बाहेर देखील ह्या मूर्त्या जातात, म्हणजे त्याचं विक्री आपण कुठं करतो?
हां, विक्री आसपास पण होते, राज्याच्या बाहेर जाते, हैदराबाद, कर्नाटकात जाते, चडचण, हैदराबादच्या पुढे वरंगळ, पुढे पुणे, पुढे बार्शी, लांब लांब जातात मोठे.
अशी कोणती प्रसिद्ध मंडळ आहेत का की तुमच्याकडे त्याची आवर्जून ते 5-6 महिन्यापासून त्याच्या अगोदर बुकिंग होते आणि मग ती मूर्ती असे कुठले म्हणजे अशी प्रसिद्ध कुठली मंडळ आहेत की त्याची बुकिंग आपण 4-5 महिन्यापासून होते?
आहेत आहे, एक आमच्या गावातलं मंडळ आहे, एकदंत गणेश उत्सव तरुण मंडळ म्हणून. त्यांनी 7-8 महिन्यापासून, 7 महिन्यापासून मागं लागलं आमच्या, आम्हाला तीच मूर्ती पाहिजे म्हणून, मूर्ती बनवून द्या, तुम्ही काय बी प्रयत्न करा, आम्हाला ती सेम मूर्ती पाहिजे. एक 2-3 मंडळ आहेत गावात.
आता हे जे मूर्तिकाम आपण काम करता त्यात तुमच्या कुटुंबातील किती लोक काम करतात आणि कुटुंबाबाहेरचे किती लोक काम करतात?
आमच्या कुटुंबात आम्ही आता सध्या चौघ जण, आता चौघ जण राहतो आणि बाहेरले एक 4-5 जण असतात, सगळे मिळून आम्ही 7-8 जण असतात, 8-9 जण असतात.
वर्षभर आपण किती मूर्त्या तयार करता आणि त्याची किती विक्री होते साधारण?
वर्षभरात आपण साधारण ते 10 ते 12 हजार मूर्ती तयार करतो आणि ते सगळे संपतात. विक्रीसाठी काहीच माल शिल्लक नाही, फक्त मंडळाचा अवेलेबल आहे.
खरं तर मग आता एखादा सीझन असा येतो का की बाबा मूर्त्या कुठेतरी शिल्लक राहिल्या आणि त्या शिल्लक राहिलेल्या मूर्त्याचा आपण दुसऱ्या वर्षी वापरतो की त्याचं काय होतं नेमकं?
हा, एखाद्या वर्षी मार्केट डाऊन असल्यावर मूर्त्या शिल्लक राहतात, पण त्याचं काय नाही इलाजानं ते तसं ठेवायचं, पुढल्या वर्षी विकता विकून जातात. त्याचं काय पुढल्या वेळी एवढंच की पुढल्या वर्षी क्वांटिटी कमी करावं लागते जरा. गेल्या वर्षी जास्त शिल्लक असल्यामुळे पुढल्या वर्षी जरा क्वांटिटी कमी करावं लागते.
परंतु आपल्याला अंदाज आलेला असतो की बाबा गेल्या वर्षी किती मूर्त्या गेल्या आणि ह्या चालू वर्षी किती मूर्त्या गेल्या, त्याचा अंदाज काय आला?
अंदाज तसं काय सांगता येत नाही, अंदाज येतंय, पण विषय काय होतोय, कुठलं एखादं गिऱ्हाईक तिकडे दुसरीकडे जातं, एखादं गिऱ्हाईक ह्या गावी आलं तर दुसऱ्या गावी घेते सोलापूर पुन्हा, असं असतंय.
या गणपतीच्या मूर्तीच्या व्यतिरिक्त आणखी काय कुठल्या आणखी काय म्हणजे मुखवटे असतील किंवा इतर काय आपण करता?
संक्रांत संक्रांत
गौरी मुकुट तयार करतो, देवीचे कलर बी देतो आणि गणपती, आणि पुन्हा मग बाकी काम म्हणजे आपलं डेऱ्याचं, मकर संक्रांती, दिवाळीच्या पणत्या, मावळ, फुलं सगळं चालू असतं.
संक्रांत पंत्या पंथी.
वर्षभर काय ना काय चालू असतं.
खरं तर आपण बघितलं की उद्या गणेशोत्सव साजरा होतोय सगळीकडे. आत्ताच आपल्या जे काही कुंभार बांधव होते त्यांनी सांगितलं की अगदी वर्षभर हेच काम चाललेलं असतं. अगदी जानेवारी फेब्रुवारीपासून ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत गणपतीचं असेल, त्यानंतर महालक्ष्मीचं मुकुट असतील किंवा नवरात्र महोत्सवामध्ये देवीच्या मूर्त्या असतील किंवा अगदी दिवाळीतल्या पणत्या असतील किंवा जानेवारीमध्ये जे काय संक्रांतीचा सण असतो त्याच्यामध्ये जे काय मटेरियल लागतं, तर हे सगळं त्यांच्याकडे अवेलेबल होतं. वेगवेगळ्या शहरातून देखील काही मंडळ ह्या गणपतीच्या मूर्त्या विकत घेण्यासाठी आले. दादा, आपल्या मंडळाचं नाव सांगा आणि कुठून आलात आपण?
मी मोहोळचा आहे. आमचं गणपतीचं सीमोल्लंघन पान रोड गणपतीचा राजा आमचं मंडळाचं नाव आहे. आम्ही इथे म्हणजे आम्ही मोहोळचे आहे. मोहोमध्ये पण बघितलं. परत आमचे काही मित्र आहेत इथे कुरुलमध्ये, त्यांनी बोलले की इथं या तुम्ही. आणि त्यांनी बोलले की इथं गणपतीचं जे काय म्हणजे प्राईस ते आहे ते आपल्याला चांगल्या योग्य दरात भेटेल, त्यासाठी आम्ही इथं.
मोहोळ शहरासारखं एवढं मोठं मार्केट असताना देखील आपण ग्रामीण भागातील कुरुल या ठिकाणी आलात. खरंच या मूर्त्या तुम्हाला आवडल्या का किंवा ह्या मूर्तीचं काही वेगळं पण असं काय जाणवलं का, किंवा किंमत असेल किंवा त्याची फिनिशिंग असेल, त्याची क्वालिटी असेल किंवा त्याचा दिखाव पण असेल, ते नेमकं काय याच्यामध्ये काय जाणवलं तुम्हाला?
सगळेच गणपती वेगवेगळ्या प्रकारचे दिसतात आणि आत्ता जेपर्यंत काय गणपती बघितले त्यात नवीन नवीन काय काय दिसले. म्हणजे आतापर्यंत मोहमध्ये पण बघितले गणपतीच्या मूर्ती, त्यामध्ये एकच सेम म्हणजे लालबागचा राजा म्हणा किंवा दगडूशेठ तसं दिसला, पण इथं वेगवेगळे व्हरायटीचे मूर्ती दिसले, वेगवेगळे प्रकारचे दिसले आणि सगळ्याचं फिनिशिंग ते सगळं काम चांगलं आहे.
या आपण कुरुल या ठिकाणी आलात, मूर्त्या बघितल्या, काय असं वेगळं पण काय वाटतं?
वेगळं पण काय नाही, रेट ती चांगले व्यवस्थित आहे तिथं. आम्ही मोहोळ तालुक्यात पण बघितले होते गणपती, पण तिथं रेट ते लय जास्त आहे आणि इकडं कलरिंग बिलिंग फिनिशिंग डिझायनिंग ते चांगलं आहे, म्हणून आम्ही इकडं आलो.
आपण पाहतोय अगदी सोलापूर शहरातून देखील काही मंडळ आपल्या कुरुलमध्ये गणपती खरेदी करण्यासाठी आहे. काय सांगत होता?
आम्ही सोलापूरहून मसरेवाडी गावातून इथून आलो आहे आणि गणपती इथे एकदम बेस्ट आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, कमी रेटमध्ये आहेत, योग्य प्रमाणे दर लावलेले आहेत मालकाने.
आपल्या मंडळाचं नाव?
शिवप्रताप मसरेवाडी तरुण.
आता सोलापूरसारखं एवढं शहर आहे, शहरात खूप मोठी बाजारपेठ आहे, परंतु तरी देखील आपण याच ग्रामीण भागामध्ये इथं का आला आणि इथल्या मूर्त्या बघून काय वाटलं तुम्हाला?
नाही, एकदम उत्कृष्ट क्वालिटी आहे आणि कोरीव काम बी एकदम नक्षीकाम, कलर वगैरे व्यवस्थित आहे, चांगलं आहे एकदम.
मूर्तीची क्वालिटी असेल किंवा रंग आहे. ची मूर्ती तयार झाल्यानंतर ज्याचं काम असतं ते आपले पेंटर, त्याला जर काही वेगवेगळ्या कलर देण्याचं असू द्या, त्याला फिनिशिंग देण्याचं काम असू द्या, अगदी आपल्यासोबत कलरचं काम करणारे आपले कामगार आहेत, पेंटर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल, आपलं काम कधी सुरू होतं? म्हणजे हे आता मूर्त्या तर तयार होतात, परंतु कलरचं काम कधी तयार होतं?
4 महिन्यापासून चालू होतं. 4 महिन्यापासून ती एंडिंगपर्यंत काम चालू राहतं. ती शेवटपर्यंत मंडळाचे गणपती जाईपर्यंत इथं थांबावं लागतं. कलर कोणाला कमी जास्त काय कुठं चुकलं केलं काय तर सगळं क्लिअर कट करून दिल्याशिवाय हालता येत जागेवर.
एखादं कलर काम करत असताना कुठं चूक झाली तर ती कसं आपण ते दुरुस्त कसं करतात?
ती दुरुस्त करावं लागतं त्याला परत हाय असं व्हाईट मारून त्याला परत दुसरं कलर चेंज करायचं म्हणलं तर ते करून द्यावं लागणार. गिरायकाच्या ह्याच्यावर आहे आपण शेवट आपल्याला गिरायक आहे पाहिजे. गिरायक नाही तर त्यामध्ये मर्जीस प्रमाणे केलं तर ठीक आहे, नाही तर गिरायक तुटतं आपलं.
एका दिवसामध्ये अशी किती मूर्ती कलर करता आपण?
एक 10-12 होते, 10 ते 12 कंपल्सरी होते कंप्लीट क्लिअर.
आपलं हे जे काम आहे ते अगदी आपण काय म्हणतो रोजंदारीनं करता की आपण असे काय मूर्त्या असं आपण जे गुत्ती पद्धत म्हणतो तसं तसं करता?
मी आपली ही नगावर मिळते, नगावर करतो आपण. नगाला आपल्याला काय जेवढं ते बाहेर रेट चालू आहे सगळ्या महाराष्ट्रात, ते त्या रेटप्रमाणे करतो आपण.
मग त्याच्यामध्ये मग लहान मूर्ती मोठी मूर्त्याचा काय तसा फरक असतो?
हां, लहान मोठी लहान 1 फुटाची असली तर 40 रुपये, तिथनं 1.25 फूट असली 50 रुपये, 60 रुपये, तिथनं 10-10 रुपये वाढत जाते प्रत्येक गोष्टीला ना फुटाला.
आपण पाहतोय अगदी हे जे जो कलाकार आहे ते पायानं अपंग आहेत, परंतु कुठेतरी आपल्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवण्यासाठी अगदी कलरची कामं देखील देतात. आणि खरं तर ह्या मूर्त्या सुंदर दिसण्यासाठी जर सगळ्यात जर काय महत्त्वाचं असेल तर ते म्हणजे रंगाचं काम. कारण जेवढ्या मूर्त्या असतात तर त्या आपण बघतो मंडळामध्ये तर मूर्ती खूप छान असते, मूर्तीला प्रत्येकजण नावाजत असतो, परंतु याच्या मागचं जे काही श्रेय आहे ते अशाच आपल्या कलाकारांना जातं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.